नमस्कार शेतकरी बंधूंनो, तणनाशकाचे रिझल्ट काय येत नाही याबद्दल अनेक वेळा मी व्हिडिओ बनवले आहे. त्यातलाच एक भाग तणनाशकाचे रिझल्ट न येण्याचं कारण म्हणजे एकरी पाण्याचं प्रमाण शेतकरी कमी वापरतात, फ्लडजेट किंवा flat fan nozzle वापरत नाही, पेट्रोल पंपांना फवारतात. एकरी प्रमाण तणनाशकाचं सुद्धा चुकीचं वापरल्या जाते. जमिनीत ओलावा कमी जास्त असला तरी सुद्धा रिझल्ट येत नाही. आणि या सगळ्यांपेक्षा अत्यंत महत्त्वाचं कारण, जर फवारणीचं पाणी अल्कलाईन असेल, जड पाणी असेल तर तणनाशकाचे रिझल्ट तिथं येत नाही. अशा वेळेस जड पाणी किंवा अल्कलाईन पाणी असल्यास या पाण्यामध्ये प्रत्येक पंपाला एक लिंबू, तणनाशक टाकण्यापूर्वी एक लिंबू त्या पंपात पिळा किंवा लिंबूसत्व मिळते किराणा दुकानामध्ये, 10 ग्रॅम लिंबूसत्व जरी आपण एका पंपाला टाकलं तर ते पाणी हे न्यूट्रल होण्याला मदत होईल आणि त्याच्यात तणनाशकाचे रिझल्ट चांगले येतील. गढूळ पाणी वापरू नका, पाणी योग्य प्रमाणात वापरा, तणनाशकाचा एकरी प्रमाण जे आहे ते व्यवस्थित वापरा आणि जड पाण्यामध्ये लिंबू किंवा लिंबूसत्व जर पिळून आपण तणनाशक वापरलं तर आपल्याला चांगले रिझल्ट येतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तण हे 4 पानाचं असेपर्यंतच उगवण पश्चात तणनाशकाचे चांगले रिझल्ट येतात. तण जास्त वाढल्यानंतर सुद्धा आपल्याला तणनाशकाचे रिझल्ट परिणाम जे आहेत ते कमी येतात. या सगळ्या गोष्टीची काळजी जर घेतली तर तणनाशकाचा आपल्याला रिझल्ट चांगले येतील. धन्यवाद.